महा नाशिकमधील गुंडगिरी, नाशिकमधील चेन स्नॅचिंग, महिलांची छेडछाड या विषयाबद्दल सर्वात प्रथम
चेन स्नॅचिंग सध्या एक महिन्यापासून बंद आहे, कारण काय?
त्याच्याकडे वळतो. या या सर्वांना या सर्वांना म्हणजे तडीपार झालेले गुंड मंत्रालयातून तडीपारी रद्द करून परत या नाशिक शहरात कार्यरत होतात. यामध्ये जे पॉलिटिकल बॅकिंग त्यांच्या मागे उभं होतं, हे मोडीत काढण्यासाठीच आमच्या पक्षाचे आमदार वसंतभाऊ गीतेंनी भयमुक्त नाशिक या भूमिकेतून प्रत्येक वॉर्डा वॉर्डातून, प्रत्येक सोसायटीतून, प्रत्येक गल्लीतून एक यात्रा काढली होती आणि वेगवेगळ्या प्रभागात फिरत लोकांना याबद्दल जागरूकता आणणं, त्यांचं मनोबल वाढवणं या भूमिकेतून पक्षाने मोठा प्रोग्राम हाती घेतला होता. आता या गुंडांना कोण सहकार्य करतं, त्यांच्या तडीपाऱ्या कोण रद्द करतं, निवडणूक आल्यानंतर त्यांचा रोजगार कशामुळे वाढतो आणि त्यामुळे ही चेन स्नॅचिंग कसं बंद होतं, हे मित्र मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. परंतु याच भूमिकेला छेद द्यायला.